नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जून महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा हा दिवस. प्राविण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी माझी स्वरचित gajhal सादर करते आहे. gajhal आहे वनहरणी वृत्तातील आणि शीर्षक आहे गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा. माय मराठी दैवत आहे, शब्द बोलता फुलतो कणकण. माय मराठी दैवत आहे, शब्द बोलता फुलतो कणकण. अवमान तिचा करता कोणी, अवमान तिचा करता कोणी, खवळून उठते लगेच तनमन. अवमान तिचा करता कोणी, खवळून उठते लगेच तनमन. भूमी आहे शूरवीरांची, भूमी आहे शूरवीरांची, संतांची अन मुत्सद्यांची. भूमी आहे शूरवीरांची, संतांची अन मुत्सद्यांची. सारे मिळून अभिमानाने, सारे मिळून अभिमानाने, करू साजरा महाराष्ट्र दिन, करू साजरा महाराष्ट्र दिन. संतांनी बघ सिंचन केले, संतांनी बघ सिंचन केले, ग्रंथाद्वारे मानवतेचे. संतांनी बघ सिंचन केले, ग्रंथाद्वारे मानवतेचे. प्रेमदया अन संस्काराने, प्रेमदया अन संस्काराने, चरित्र घडले अमोलभूषण, चरित्र घडले अमोलभूषण. पोवाड्याची थाप डफावर, पोवाड्याची थाप डफावर, पडता उठली पेटून मने. पोवाड्याची थाप डफावर, पडता उठली पेटून मने. राज्य हिंदवी उभारण्याला, राज्य हिंदवी उभारण्याला, शिवबांना मग मिळे प्रजाजन, शिवबांना मग मिळे प्रजाजन. परदास्याने चिंतित होती, परदास्याने चिंतित होती, राज्यामधली जनता सारी. परदास्याने चिंतित होती, राज्यामधली जनता सारी. स्वातंत्र्याचा घोष ऐकुनी, स्वातंत्र्याचा घोष ऐकुनी, पेटून उठले क्रांतीचे रण. स्वातंत्र्याचा जयघोष ऐकुनी स्वातंत्र्याचा घोष ऐकुनी पेटून उठले क्रांतीचे रण. माय मराठी दैवत आहे, शब्द बोलता फुलतो कणकण. अवमान तिचा करता कोणी, खवळून उठे उठते लगेच तनमन, खवळून उठते लगेच तनमन, खवळून उठते लगेच तनमन. धन्यवाद.